राज्यात विधानसभेच्या निकालानंतर सत्ता स्थापन करायला बारा ते तेरा दिवस उलटले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट खाते आणि समोर आलेले अंतर्गत राजकीय पेच राज्याने उघड्या डोळ्याने पाहिले. महाविकास आघाडीसारखी तू तू मै मै बहुमतानंतर महायुतीमध्येही दिसली. मंत्रिपद वाटपानंतर तर मोठं नाराजी नाट्यही रंगलं. अनेक मोठे चेहरे यावेळी मंत्रिपदापासून दूर ठेवले गेले. पण अजूनही या नाटकाचा एक अंक बाकी आहे. तो कसा? तर आता राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपदावरून मोठी शर्यत पाहायला मिळते. महायुतीमधल्या तीनही पक्षांचे नेते आपापल्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर दावा करतायत. यामुळे थोडा वेळ या संघर्षाला ब्रेक मिळाला असला तरी आता पुन्हा नव्या युद्धाला सुरुवात होणार आहे अशी लक्षणं दिसत आहेत. पालकमंत्रीपदावरून राज्यभरात नेमकी कशी शर्यत सुरू आहे हेच पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात LagavBatti. निवडणुका संपून आता दीड महिना उलटलाय तरी अजूनही जिल्ह्यांना पालकमंत्री मिळालेले नाहीयेत. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेकडे पालकमंत्री पदासाठी अनेक कॅबिनेट मंत्री आग्रही असल्यानं अनेक जिल्ह्यात राजकीय पेच निर्माण झालेला दिसतोय. महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांपैकी सोळा जिल्ह्यांमध्ये एकही मंत्री नाहीये, तर बाकी वीस जिल्ह्यात बेचाळीस मंत्री आहेत. पुणे, सातारा आणि कोल्हापूर फक्त या तीनच जिल्ह्यातून उपमुख्यमंत्र्यांसह दहा मंत्री आहेत. जळगाव, धुळे आणि नाशिक या तीन जिल्ह्यातून सात जणांना मंत्रिपद मिळाली आहेत. फक्त सातारा जिल्ह्यातच चार, नागपूर, जळगाव, नाशिक, यवतमाळ, मुंबई, ठाणे आणि रत्नागिरी जिल्ह्यात प्रत्येकी तीन, कोल्हापूर, संभाजीनगर, बीड, रायगड या जिल्ह्यांना प्रत्येकी दोन मंत्रिपद मिळाली आहेत. यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यात कोणत्या पक्षाकडून पालकमंत्रीपदावर दावा करण्यात येतोय आणि तो का हे पहा. तर हा पेच खास करून त्या जिल्ह्यांमध्ये जिथे तिन्ही पक्षांचे नेते एकत्र आहेत. आधी पाहू ठाण्याबद्दल. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेंचा गड मानला जातो. मात्र इथे पहिल्यांदाच पालकमंत्री पदावरनं भाजप आणि शिवसेना आमने सामने दिसते. यामुळे इथे एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये राजकीय स्पर्धा दिसून येते. इथे शिंदेंची ताकद असल्यानं स्वतः एकनाथ शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक हे इथल्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. तर भाजपनं आमदार गणेश नाईक यांच्यासाठी पालकमंत्री पदावर आपला दावा दाखवलाय. स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यानं मागच्या काही काळात ठाणे जिल्ह्याचा विकास होताना दिसला. यामुळे आता ते उपमुख्यमंत्री असताना ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्या पक्षाकडे राहिलं पाहिजे, तर आणखीन विकास साधता येईल अशी भूमिका आमदार सरनाईक यांनी मांडली आहे. मुंबईत भाजप आणि शिंदे गट यांच्यात पालकमंत्रीपदाची चुरस आहे. भाजपकडून आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा तर शिंदे गटाकडनं प्रताप सरनाईक यांच्या नावाची चर्चा आहे. पुणे जिल्हा आणि बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव मोठा आहे. यामुळे आपल्या पक्षाला पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी अजित पवार प्रयत्न करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे मागच्या वीस वर्षांपासून स्वतः अजित पवार हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. यामुळे यंदाही ते आपल्याकडेच राहावं असा त्यांचा प्रयत्न आहे. ही गोष्ट सोपी आणि स्पष्ट आहे. त्यामुळे सध्या तरी भाजपने इथे अधिकृत असा दावा केलेला नाहीये. पण तरीही कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील हे पुण्याच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही दिसत आहेत. त्यामुळे इथे संघर्ष दिसू शकतो. सातारा जिल्ह्यात यंदा भाजपनं मोठं यश मिळवलंय.
भाजपमधून शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे हे पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत, तर समोरून शिवसेनेचे शंभूराज देसाई यांना पालकमंत्रीपद पाहिजे. पण जिल्ह्यात चार आमदार हे महायुतीचे आहेत आणि दोन मंत्रिपद हे भाजपचे, यामुळे पालकमंत्रीपदही भाजपकडेच राहिलं पाहिजे अशी भाजपा नेत्यांची मागणी. आणि गंमत म्हणजे ही मागणी खासदार उदयनराजे यांनी शिवेंद्रसिंह राजे यांच्यासाठी केली. तिकडे बीडमध्ये मोठा राडा पेटलाय, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झालाय. सध्या इथे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे राजकारण प्रचंड तापलेलं आहे. मराठवाड्यात बीड हा महत्वाचा जिल्हा आहे, यामुळे मंत्रिपदाबद्दल धनंजय मुंडे आधीच चिंतेत आहेत, कारण या प्रकरणाने त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. पण तरीही राष्ट्रवादी आणि इतर दोन्ही पक्षांकडून पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं यासाठी आग्रह करण्यात येतोय. सध्या चर्चेतून हा प्रश्न सोडवण्यात येईल असं सांगितलं जात आहे. कोल्हापूरमध्ये अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ आणि दुसरे आमदार प्रकाश आबिटकर यांच्यामध्ये पालकमंत्रीपदावरनं चुरस आहे. दोघांपैकी कुणाची निवड पालकमंत्रीपदासाठी होते ते पाहावं लागेल. दुसरीकडे रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचे उदय सामंत आणि भाजपचे योगेश कदम यांच्यामध्ये चढाओढ दिसून येते. रायगडमध्ये भरत गोगावले आणि आदिती तटकरे यांच्यात पालकमंत्रीपदासाठी स्पर्धा आहे. यात सुनील तटकरे जोरदार लॉबिंग करताना दिसत आहेत. जळगावमध्ये भाजपचे संजय सहकारी आणि शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांनी पालकमंत्रीपदावर आपला दावा ठोकलाय. यवतमाळमधून संजय राठोड, अशोक उईके आणि इंद्रनील नाईक यांच्या रूपात तीनही पक्षांना मंत्रिपद दिलं गेलंय. यामुळे यंदा पालकमंत्रीपदासाठी यवतमाळ जिल्ह्यात महायुतीमधल्या तिन्ही मंत्र्यात रस्सीखेच होताना दिसतीये. नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन, शिवसेनेचे दादा भुसे, राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे हे चार मंत्री आहेत. यामुळे इथेही मोठी स्पर्धा दिसून येते. मध्यंतरी अमरावतीचं पालकमंत्रीपद हे चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळावं अशी मागणी आमदार रवी राणा यांनी केली होती, पण ती का केली यामागचं कारण त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. छत्रपती संभाजीनगरात भाजपचे अतुल सावे आणि शिवसेनेचे संजय शिरसाट या दोघांमध्ये पालकमंत्रीपदासाठी राजकीय स्पर्धा सुरू झाली, तर दुसरीकडे गडचिरोली सारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं यासाठी सगळे पक्ष आग्रही असताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या त्या जिल्ह्यात इंटरेस्ट असल्यानं पालकमंत्रीपद स्वतः सांभाळणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर नागपूर आणि भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही ते सांभाळतील असा अंदाज आहे. आता मंत्रीपद तर मिळालं, मग आता परत ही धावाधाव कशासाठी हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर याचं उत्तर स्पष्ट आहे. पालकमंत्रीपद जर आपल्या ताब्यात असेल तर त्या जिल्ह्यात आपला पक्ष आणि संघटना वाढवण्यासाठी, स्वतःची राजकीय ताकद वाढवण्यासाठी हे पद महत्त्वाचं ठरतं. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारचा योजनांसाठी आलेला निधी कसा आणि कुठे खर्च होतोय हे पाहणं ही पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. जिल्ह्यातील विकास कामांवर लक्ष आणि जिल्हा नियोजन समितीच्या निधीचं वाटप हे पालकमंत्रीपदाच्या अधिकारात येत असल्यानं ही पद आणि ही ताकद आपल्या हाती राहावी यासाठी सगळे प्रयत्न करताना दिसतात.
एखाद्या जिल्ह्याचा आमदार मंत्रिमंडळात नसला तरी त्यावेळी त्या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून दुसऱ्या जिल्ह्यातील मंत्र्याची नियुक्ती केली जाते. तसंच एक मंत्री एकापेक्षा जास्त जिल्ह्यांसाठी पालकमंत्री म्हणून काम करू शकतो. साहजिकच पालकमंत्रीपद तर मिळणार, पण आपल्या जिल्ह्याचं किंवा मोक्याच्या जागेचं पालकमंत्रीपद घ्यायला आमदारांचा आग्रह असतो. यामुळे आता कुणाला कुठल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल हे लवकरच कळेल. शिवाय यावरून नवीन वाद आणि नाराजी रंगते का तेही पाहावं लागेल. तुमच्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री व्हावं असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.